सा रे ग म ध प म ध नि सा सा नि ध प म ध म ग रे ग रे सा. रे कोमल, गंधार कोमल, तीव्र मध तीव्र मध्यम, ध कोमल, निशुद्ध. तर रे ग ध हे तीन स्वर कोमल आणि तीव्र मध्यम असा हा राग तोडी आहे जो सकाळच्या वेळी गायला जातो. या रागातील नाट्यगीत सोहम हर डमरू बाजे या रचनेचं नोटेशन मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. पाहूया नोटेशन. याचा ताल जो आहे धिन धिन धा त्रकतू ना कत्तिन धा त्रकतू ना धिन धिन धा त्रकतू ना कत्तिन धा त्रकतू ना सोहम हर डमरू बाजे सोहम हर डमरू बाजे असं याचा एक रिदम आहे. थोडं मी स्लो घेतोय. सा नि ध प प म ग म ध ध सोहम हर डमरू बाजे सोहम हर डमरू बाजे धा म ग म ग ग रे ग रे सा सा उसके सुर तालो के धा म ग म ग ग रे ग रे सा सा सुख कारक झूले पर सा रे ग म ध सा रे ग म ध नि सा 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 रे ग म ध नि सा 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 सुख कारक झूले पर सुख कारक झूले पर झूम रहे सरिता सर ध ग रे सा सा नि सा रे नि ध ध झूम रहे सरिता सर ध ग रे सा सा नि सा रे नि ध ध झूम रहे झूम रहे सरिता सर भुवन त्रय गाजे ग म ध सा सा भुवन त्रय ग म ध सा सा नि सा रे ग रे सा नि ध गाजे भुवन त्रय गाजे ग म ध सा सा नि सा रे नि नि सा रे ग रे सा नि ध भुवन त्रय गाजे सोहम हर डमरू बाजे सोहम हर डमरू बाजे. दुसरा अंतरा पहा. डमरू ओंकारनाद धम धम ध नि सा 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 नि सा सा डमरू ओंकारनाद धनी सॉरी धम धनी सा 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 नि रे सा सा धम धनी सा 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 नि रे सा सा डमरू ओंकारनाद धम धनी सा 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 नि रे.
सा सा ध सा रे ग रे सा सा नि सा नि ध ध. परमेश्वर का प्रसाद, परमेश्वर का प्रसाद, ध सा रे ग रे सा सा नि सा नि ध ध. उसके ही महिमा से धगर सा सा, उसके ही महिमा से धगर सा सा नि सा रे नि ध, उसके ही धगर सा सा महिमा से गिरि कंदर गाजे ग म ध सा ग म ध सा सा नि सा रे ग रे सा नि ध. गिरि कंदर गाजे ग म ध सा सा नि सा रे ग रे सा नि ध. गिरि कंदर गाजे सोहम हर डमरू बाजे, सोहम हर डमरू बाजे.
अशा पद्धतीने हे नाट्यगीत आहे. याच्यामध्ये खूप आलाप ताना वगैरे आहेत गायलेला पुढे नाट्यगीतामध्ये, पण र मूळ रचना जी एवढीच आहे. तुम्ही जरूर प्रयत्न करा. राग आहे तोडी. धन्यवाद.